स्टार कारंजा लाड नगराध्यक्षपदी AIMIM च्या फरिदाबानू शफी पुंजानी, युसुफ पुंजानी यांच्या मातोश्रींचा भरघोस विजय. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडा. वाशिम जिल्ह्यातील स्थानिक कारंजा लाड नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत कमळावर मात करून ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन A I M I M पक्षाच्या उमेदवार फरिदाबानू शफी पुंजानी या ए I am I एमचे प्रदेश उपाध्यक्ष मो. युसुफ पुंजानी यांच्या मातोश्री यांनी भरघोस मतांनी दणदणीत विजय मिळविला आहे. या विजयामुळे कारंजा लाड शहराच्या राजकारणात कमळावर मात करून ए I am I एमची ताकद अधिक बळकट झाली आहे. निवडणूक निकाल जाहीर होताच शहरात ए I am I am कार्यकर्ते व समर्थकांनी मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला. सर्वसामान्य नागरिकांसह विविध समाजघटकांनी फरीदाबानू शफी पुंजानी यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत स्पष्ट कौल दिल्याचे या निकालातून दिसून येते. विजयानंतर प्रतिक्रिया देताना फरीदाबानू शफी पुंजानी यांनी कारंजा शहरातील सर्व मतदारांचे मनःपूर्वक आभार मानले. शहराचा सर्वांगीण विकास, स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्ते, आरोग्य व शिक्षण या मूलभूत सुविधांवर प्राधान्याने काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन पारदर्शक व लोकाभिमुख कारभार केला जाईल, असा विश्वासही त्यांनी दिला. A I M I M सोळा नगरसेवक निवडून आले तर भारतीय जनता पार्टीचे तेरा नगरसेवक विजयी झाले असून अजित पवार गटाचा घड्याळ चिन्हावर एक नगरसेवक निवडून आला आहे. तसेच अपक्षामध्ये नारळ चिन्हावर विजय झाला आहे. निवडणूक निकाल चालू असताना पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त होता. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला नाही, असे वृत्त यासीर खान माहितीनुसार कळविले. mahabharat news Karanja मुख्य संपादक रिजवान खान.